नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पॅटर्न या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण ओळख बुरशीनाशकाची ही एक सिरीज चालू केली आहे. यामध्ये आपण अँट्राकॉल, रोको अशा अनेक प्रकारच्या बुरशीनाशकाची माहिती बघितली आहे. तर आज आपण BASF या कंपनीचे Cabriyo top या बुरशीनाशकाबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर बघूया Cabrio Topमध्ये कोणते घटक आहे. तर यामध्ये पायरोक्लोस्ट्रोबिन 5% प्लस मेटिराम 55% WG या फॉर्ममध्ये हे दोन मॉलिक्यूल आहेत आणि याची आपण फवारणी करू शकतो. आळवणी शक्यतो आपण याची करत नाहीत. आणि हे कोणकोणत्या पिकावर चालते तर टोमॅटो, मिरची, कांदा, कापूस, सफरचंद, डाळिंब, उडीद, जिरे, हरभरा, भुईमूग, केळी, काकडी, कारले. आणि याचे प्रमाण म्हटले तर 600 ते 700 ग्रॅम प्रति एकर किंवा 40 ते 45 ग्रॅम प्रति पंप म्हणजेच 20 लिटरचा पंप याप्रमाणे आपण याची फवारणी करू शकतो. आणि आपण याचा किडीचा प्रादुर्भाव व रोगाच्या तीव्रतेवर बघून आपण याची पुनर्फवारणीसुद्धा करू शकतो. तर हे कोणत्या रोगास कंट्रोल करते तर लवकर व उशिरा येणारा करपा, पांढरे व हिरवे चट्टे, मुळकूज, खोडकूज, पिवळे चट्टे, पिकावरील पिवळेपणा, त्याचबरोबर अनेक रोगांना आपले जे पीक बळी पडते त्या रोगांपासून सुद्धा संरक्षण करण्याचं काम Cabriyo top करत असते. म्हणजेच बुरशीनाशक तसेच कीटकनाशक या दोन्ही प्रकारे सुद्धा Cabriyo top हे कार्य करत असते. त्यामुळे याची फवारणी आपण शक्यतो दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्टेजला घ्यावी. सर्वप्रथम आपण सर्वसाधारण फवारणी घ्यावी, त्यानंतर प्रादुर्भाव जास्त असेल तरच Cabriyo top हिची फवारणी करावी, कारण की हे थोडे आपल्याला महाग पडते. तर मित्रांनो, मला आशा आहे तुम्हाला माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. शेतीविषयी अशीच नवनवीन माहिती आपण नेहमी घेऊन येत असतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन बुरशीनाशकची ओळख घेऊन येऊ. तोपर्यंत जय जवान, जय किसान, धन्यवाद.